श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा, स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा. चला तर मग आता पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन फुले दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते फूल तुम्ही निवडा. जे फूल तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या फुलातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. चला तर पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला माहिती आहे तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे. तू सध्याला आमच्यावर रागावून जे काही बोलत आहात ते तुम्ही मनापासून बोलत नाही. आम्ही तुमची आई आहोत, मग मूल आईला नाही बोलणार तर कोणाला बोलणार? तुझ्या त्या रागावण्यातही तुझे आमच्यावरचे प्रेमच लपलेले आहे. बाळा, एवढी चिंता काळजी करू नका, शांत राहा. स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा, सगळे नीट होणार आहे. राग, चिडचिड केली की आपली विचार करण्याची क्षमता संपत असते. समोर धुके आहे आणि पुढे तुम्हाला काहीच दिसत नाही. अशा वेळी त्या धुक्यांना पाहून घाबरून आता सगळे संपलेले आहे, सगळे रस्ते बंद झालेले आहेत असे मनात आणू नका. हळूहळू का होईना एक एक पाऊल त्या धुक्यातून पुढे पुढे टाकत जावा, मगच तुम्हाला त्या धुक्यातूनही एक प्रकारची प्रकाशाची किरण दिसेल. ती प्रकाशाची किरण म्हणजे आम्हीच आहोत.
संकटाला घाबरून, दुःखाला घाबरून तुम्ही आहे तिथेच जर थांबला तर तुम्ही आहे तिथेच थांबाल. पण जर प्रयत्न करून स्वतःवर विश्वास ठेवून पुढे पुढे जर तुम्ही चालत राहिला तर तुम्हाला प्रकाशरूपी मार्ग दिसेल. त्यामुळे बाळा, थांबू नका. थोड्याच अंतरावर आम्ही तुमच्यासाठी सुख घेऊन उभे आहोत. आणि जे लोक तुम्हाला त्रास देत आहेत तेच लोक एक दिवस तुमच्या पायाशी येतील. विश्वास ठेवा, हो, हे नक्कीच घडणार. पण यासाठी तुम्ही खंबीर होणे गरजेचे आहे. तुम्ही निर्भय होणे गरजेचे आहे आणि न थांबता पुढे पुढे नेहमी चालत राहा. कोणीही तुम्हाला कितीही अडवण्याचा, थांबवण्याचा प्रयत्न करू दे, पण तुम्ही न थांबता तुमचे प्रयत्न सातत्याने करतच राहा. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या मनाला नेहमी सांगत राहा की आता सगळेच चांगले होणार आहे. मग बघा, कितीही दुःख असले तरी तुम्हाला त्या दुःखात सुखाचीच अनुभूती होणार. आणि ती अनुभूती म्हणजे बाळा आम्हीच आहोत. आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी आम्ही नेहमी तुमच्या आसपासच आहोत. तुझ्या या आईचे पूर्ण लक्ष तुझ्यावर आहे. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच असतो. त्यामुळे तू घाबरू नकोस, राग चिडचिड करू नकोस. विश्वास ठेव. तुमचा हाच विश्वास तुम्हाला तुमच्या दुःखाशी लढण्यासाठी बळ देत असतो, हे लक्षात ठेवा. आणि बाळा, तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही. त्यामुळे तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तुम्हाला जे सांगत आहोत ते तुम्हाला सध्याला खोटे वाटत आहे. तुम्हाला असे देखील वाटत आहे की या जगात देवच नाही. देव असला तरी तो फक्त वाईट लोकांचीच मदत करत असतो. तुमचा आमच्यावरचा विश्वास थोडा डळमळलेला आहे, पण असे निराश होऊ नका. हे पूर्ण जग फक्त विश्वासावरच तर टिकून आहे. विश्वास जर डगमगला तर ही सृष्टी पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. विश्वासात अशी मोठी ताकद आहे जी अशक्यालाही शक्य करून दाखवते.
आता सध्याला तुमचे वाईट दिवस चालू आहेत, पण तुमच्यावरच्या भक्तीच्या प्रेमामुळेच, तुमच्या विश्वासामुळेच तुम्हाला होणारा हा त्रास कमी होत चाललेला आहे. बाळा, तुम्हाला हा होणारा त्रास हा तुमच्याच ह्या जन्मातील किंवा मागील जन्मातील तुमच्याच कर्माचे भोग आहेत आणि ते भोग तुम्हालाच भोगून संपवायचे आहेत. आम्ही तुमचे हे भोग संपवू नाही शकत, पण त्या भोगांची, त्या दुःखांची, त्या त्रासांची तीव्रता मात्र तुमच्यासाठी आम्ही कमी करत असतो. तुम्ही दुःखरूपी काट्यावर चालताना आम्ही तुम्हाला आमच्या कडेवर घेत असतो. तुम्ही आमचीच बाळं आहात, मग आम्हाला तरी कसे बघवेल तुमचे हे दुःख. आमच्यावर अविश्वास कधीच दाखवू नका. तुम्हाला जेवढा त्रास होतो त्याच्यापेक्षा जास्त त्रास आम्हाला देखील आमच्या भक्तांना रडताना पाहून होत असतो. पण विश्वास ठेवा, सगळेच दिवस सारखेच राहत नाही. आता जरी तुम्ही दुःखी असाल, पण लवकरच तुमच्याही जीवनात आनंद लवकरच येणार आहे. विश्वास ही अशी शक्ती आहे जी जगण्याला प्रेरणा देत असते, जीवनात पुढे पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत असते. त्यामुळे बाळा, आणखीन थोडे दिवस सहन करा. तुमची ही चांगली वेळ जवळच येत आहे. सगळे तुमच्या मनासारखेच होणार. पूर्ण विश्वास ठेवा. बाळा, तुमचा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.